काढून आणि ते मोड जे मोडस ऑपरांडी आहे त्यावेळी त्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणे आणि जे चोरी झालेले आहे ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं. त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगला काम केलेलं आहे. दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी जेल रोडच्या आपलं कॉन्स्टेबल्स श्री युवराज गायकवाड, श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीदारनुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गुप गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डी बी पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यात जेल रोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे चारशे अठ्ठ्याहत्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल रिकवर केलं. आरोपी शंकर भरत देवगुळे, राहणार मुक्काम पोस्ट वैराग रोड, तालुका धाराशिव, त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत, त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या दोन, सदर बर सदर बाजार पोलीस ठाण्याच्या सात, फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या तीन अशा सोलापूर शहराच्या एकूण अकरा गुन्हे उघडकीस आणून अकरा मोटरसायकल रिकवर केलेला आहे. सोबतच पुणा शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे शहर, मुंबई शहर, सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल असा एकूण पैंतीस मोटरसायकल हस्तगत केलेल्या आहेत. आणि यापैकी तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे चेसिस नंबर आहे ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेलं आहे, तेही आता लवकरात लवकर होईल. आता हे सर्व संबंधित युनिटला कळवण्यात येईल आणि त्यांनी पुढील कायदेशीर कारवाई करणार आहे. आपलं जे अकरा मोटरसायकल जे आहे ते आम्ही लवकरात लवकर संबंधित व्हेकल ओनर्सला संवाद साधून त्यांना परत देणार आहे. या कामगिरीबद्दल मी पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, विभाग एक सहाय्यक पोलीस आयुक्त श्री पोमन, जेल रोडचे प्रभारी श्री राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे Shri Birajdar, A P I Shri Sandeep Patil, त्यांचे सर्व सहकारी श्री नडाब, श्री रफी शरीफ शेख, श्री गजानन कणगिरी, श्री धनाजी बाबर, श्री अब्दुल शेख, वसंत माने, भारत गायकवाड, उमेश सावंत, युवराज गायकवाड, संतोष वायदंडे, इकरार जमदार, कल्लप्पा देकाणे, राजपाल फुटाणे, विठ्ठल जाधव, साईनाथ यसलवाड आणि सायबर पोलीस स्टेशनकडून police head constable Shri Prakash Gaikwad, Machhindra Rathod आणि टेक्निकल असिस्टन्स ज्यांनी दिलं आयाज बागलकोटे आणि अर्जुन गायकवाड, या सर्वांना मनापासून अभिनंदन करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने चोरी गेलेल्या मोटरसायकल रिकव्हरी होणे हे सोलापूर शहरामध्ये एक खूप पॉझिटिव्ह काम आहे. याबद्दल पूर्ण टीमला मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
चोरीची मोडस कशी होती सर? कुठून गाडी आणली होती?
त्याबद्दल आपलं ए पी I Patil साहेब पूर्ण डिटेल्स आपल्याला शेअर करतील. पण ते अशा इथं रेग्युलर बसने ट्रेनने यायची आणि अशा पाय चालून जे हॉटस्पॉट्स आहे, रेल्वे स्टेशनच्या परिसर असो, बस स्टँडच्या परिसर असो, आपलं मेडिकल कॉलेज हॉस्पिटल जे आहे त्या परिसर तिथे जायची आणि तिथून वापरलेल्या जुनी गाडी चोरी धरून परत वाहनाने जायची, अशा त्यांच्या जनरल एम ओ आहे.
एकूण किती आरोपी आहेत सर याच्यामध्ये?
यात एक आरोपी सिंगल पर्सन आहे, हे शंकर देवकुळे म्हणून, त्यांना आता ऑलरेडी अरेस्ट प्रोसेस झालेले आहे आणि पुढील जे कायदेशीर प्र प्रक्रिया जे इतर वेगळं वेगळं पोलीस स्टेशनला ट्रान्सफर करून घ्यायची ते काम आता होईल.
किती वाहन सर, किती वाहन एकूण म्हणजे जप्त केलेले आहे
आतापर्यंत पैंतीस वाहन रिकवर झालेलं आहे.
आणि कुठून केलेले?
सॉरी, हा हे असं जे त्यांनी फिनान्सला सील केलेलं वाहन असं सांगून इतरांना विकायची या टाईपला त्यांच्या मोडस होतं.
नाही, कुठून केलेले?
आम्ही या पिरियडमध्ये त्या त्या लोकांना संपर्क करून हे वाहनाच्या बॅकग्राऊंडबद्दल माहिती देऊन ते आता जप्त करून घेतलेलं आहे.
सर, हे वाहनं जास्तीत जास्त उस्मानाबाद जिल्ह्यातून जप्त झाले का?
नाही, वेगळ्या वेगळ्या ठिकाणीचे आहे, एकाच ओनरकडून असा नाही.
रेकॉर्डवरचं पुणे का रेकॉर्डवरचं आहे? यापूर्वीचा रेकॉर्ड काय?
रेकॉर्ड आहे पुण्यामध्ये, रेकॉर्ड आहे पुणे पिंपरी चिंचवड रेकॉर्ड आहे.
पुण्याला रेकॉर्ड आहे.
सर, एक हिंदी बाईट पाहिजे.